तर या ठिकाणी आपल्याकडे एक फेमस बैल आहे. दादा नमस्कार, नाव सांगा जरा आपलं.
नमस्कार. बरं, माझं नाव अ, प्रदीप रामभाऊ गुरव, देवदे गावचे गावप्रमुख, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी.
हां. हम्म. तर आज कोण कोण पाहायला आलं आपल्याकडलं?
आज अ, वजीर आणि अ, पक्षा.
तर तो वजीर ना?
हा, तो भांबेड मैदान पक्षा.
तो वजीर आणि हा पक्षा. ठीक आहे. तर यांची कामगिरी सांगा जरा, कुठं कुठं गला झाल्यात.
ह्यांची कामगिरी म्हणजे न सांगण्यासारखी आहे, म्हणजे त्या बैलाची, वजीरची.
हां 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 हो हो.
तो माळशिरसवरून आणलेला वजीर, तो आता तिसरं वर्ष माझ्याकडे आहे ते चालूला.
हम्म, हम्म. हम्म.
पण अ, आणलेला म्हणजे एवढा काय असं वाटत नव्हता एवढं असं नाव करील असा, पण अ, गेल्या पावसात चिखलातनं त्यानं धुमाकूळच उडवला.
होय होय होय.
धुमाकूळ म्हणजे मला म्हणजे विश्वास पण नव्हता एवढा बैल माझा <laughs> असं, म्हणजे मी स्वप्नात विचार केलेला नव्हता एवढा बैल नंबर काढील किंवा एवढा शहाणा होईल, कारण एक फेल म्हणून बैल तो बा घालवलेला होता असा विषय.
हां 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 हां. हो हो.
पण त्यानं बैलानं खूप माझं नाव केलं
या तीन वर्षामध्ये.
हा दोन वर्षात.
आणि सध्या चालू सीझनचा एक नंबर टॉपचा बैल आहे हा.
होय होय. आणि अ, त्याच्या जोडीला माझी नवीन खरेदी पावसात केली चिखलात पाच लाख अ, तीस हजाराची अ, याडाबाजा.
तर हम्म, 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 हम्म. हो हो.
तो आता सेकंदला तिकडं कायम नंबरात आहे पहिल्या दुसऱ्यात.
ओके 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 ओके. तर अ, हा तर टॉपचाच आहे आणि हा पक्षा म्हणताय ना?
हा, तो पण अ, नवीनच आहे, म्हणजे त्यावेळी पावसातनंच घेतलेली, खरेदी केलेली.
तर हम्म, हम्म, हम्म.
तिची पण दोन लाखाला खरेदी केलेली.
ओके ओके.
भांबेड मैदानामध्ये मी आ- असंच एक हौस म्हणून घेऊन गेलो होतो, कारण त्या पहिलं ह्याचं वजीचं एक वैशिष्ट्य आहे, चिखलात तो फिरणार पण थोडं छकडात तो जास्त पिकअप असल्यामुळं टर्न घेत नाही लगेच.
हां. हम्म. Okay okay.
पण मी पहिलंच नवसाचं मैदान भांबेडगावचं आमच्या मोठं मैदान असतं ना, तिथं घेऊन गेलो.
हम्म, हम्म, हम्म,
पण तिथं दोघांनी अं, जिल्ह्यावर ते- अं, तिसरा नंबर अं, केला नाही.
हम्म, हम्म,
म्हणजे एवढा बैल तो माझ्यासाठी भरपूर. सेकंदला घुट्याला तर एवढा एवढा नंबर करतो, घुट्याला पण एक नंबरात बैल पलतात.
हम्म.
म्हणजे मी जा
ओके ओके.
म्हणजे मी जातो कुठेही, म्हणजे घुट्याला तर त्यांना काय माहिती नव्हतं गेल्या वर्षी, हा चिखल गुट्टा.
हम्म. चिखलगुट्टा.
पण आमचे उत्तम भाऊ चव्हाण आहेत ना, ते बोलले घेऊन या, म्हणून मी जोडी हौशीन घेऊन गेलो.
हां हां.
तिथं एवढ्या ऐंशी नव्वद जोड्यात त्यांनी अं, दुसरा नंबर केला नाही.
दुसरा नंबर.
म्हणजे काहीच माहिती नव्हतं, कारण चिखलातलं बैल लगेच गुट्याला पळू शकत नाहीत ना.
हां हां हां.
त्याला वजीरला तुम्ही सेकंदला टाका किंवा अरत परतला तर आहेत त्याचं, पण चिखलात तर काय बोलण्यासारखं नाही.
ओके.
म्हणजे कायम तो कुठच्याही मैदानात गुलालात
म्हणजे प्र प्रत्येक प्रकारामध्ये पळणारा बैल आहे हा.
कायम, म्हणजे कुठचा गॅप ना ठेवीत नाही तो बैल कायम.
हम्म, हम्म.
कुठचे काय बैल असे असतात चिखलाला पळाले तर छकड्याला गॅप करतात.
बरोबर. बिंजोडला वगैरे पाहिलाय काय?
अं, बिनजोडाला मी नाही नेलेला आहे, म्हणजे चिपळूणला वगैरे गेल्या वर्षी गेलेला होता, पण मी एवढं नाही जास्त, कारण माझी स्वतः कामाची साईड वगैरे चालू असतात, त्याच्यामुळं माझ्याकडे एक पंधरा सोळा अं, माझी माणसं आहेत कामाला, त्याच्यामुळं मला कुठं जास्त नाही.
ओके ओके. हां हां. ओके ओके ओके. हम्म, हम्म. त्यामुळे वेळ नाही मिळत.
ही सुद्धा मी एक छकड्याला का एक हौस म्हणून मी आपला येतो, कारण चिखलात नाही, चिखलात मी एक टाइमपास फुल करतो, मग तो मी किती लाखाचा पण बैल असू दे, तो एकदा आपल्याला पसंत पडला की घ्यायचा, तो पाच लाखाचा असू दे, दोन लाखाचा असू दे, की घ्यायचा.
हम्म, ठीक आहे. तर दादा हम्म, हम्म.
एकदा वस्तू आपल्याला प- ही भाव आवडली आणि आपल्या बैलाला पुरतोय की घेतला.
हम्म.
आता एक तो पाच लाख तीस हजार एक रकमी पैसे दिले आणि बैल ग- बाजा घेतला आणि बाजा घेतला आणि सतत बैलाने तीन पाठोपाठ नंबर केलाय.
ओके. ओके. तर दादा धन्यवाद, तुम्ही मुलाखत दिलीत आणि.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.